नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोथरूड भागात दहशत माजवून एका तरुणावर गोळीबार आणि दुसऱ्या तरुणावर कोयत्याने वार करणाऱ्या कुख्यात निलेश घायवळ टोळीच्या पाच गुंडांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींचे आणखी कोण साथीदार आहेत आणि गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल कुठून आणले याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पोलीस कोठडी सुनावण्यात आलेल्यांमध्ये मयूर कुंबरे, मयंक व्यास, गणेश राऊत, दिनेश फाटक आणि आनंद सादळेकर यांचा समावेश आहे. गुरुवारी मध्यरात्री आरोपी दुचाकीवरून आपल्या एका मित्राला सोडवण्यासाठी आले होते. त्यावेळी रस्ता न दिल्याच्या किरकोळ कारणावरून त्यांचा आकाश धुमाळ यांच्याशी वाद झाला. या वादादरम्यान मयूर कुंबरे यांनी पिस्तूल काढून थेट गोळीबार केला. गोळी धुमाळच्या मांडीला लागल्याने तो गंभीर जखमी झाला. घटनेनंतर आरोपी थोड्याच अंतरावर गेले आणि तिथे उभ्या वैभव साठे याच्याशी वाद घालून त्याच्यावर कोयत्याने वार केले. या दोन्ही घटनांप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल आहेत. अटक आरोपींना शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आले. पोलिसांनी आरोपींचा गुन्हा करण्यामागील उद्देश, त्यांचे इतर साथीदार तसेच पिस्तूल जप्त करणे आवश्यक असल्याचे सांगत कोठडीची मागणी केली. न्यायालयाने ती मान्य करून पंचवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल कसे मिळवले आणि टोळीतील इतर सदस्यांचा यात सहभाग आहे का, याची चौकशी निर्णायक ठरणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.